नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad येथील जंगलराज कधी खतम होणार? कायदा सुव्यवस्था चव्हाट्यावर. लागोपाठ होत असलेल्या घटनांनी नागरिकांमध्ये आपल्या पाल्यांच्या सुरक्षेबाबत चिंता. पुसद शहर हे गुन्हेगारीचे स्थळ बनले आहे. पुसद शहरात मागील 3 ते 4 वर्षापासून सतत खुनाच्या घटना घडत आहेत. 2 दिवसापूर्वीच दिनांक 9/5/2025 रोजी पुसद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मुखरे चौक यामधील विद्याधन बुक डेपो समोर 5 आरोपींनी मिळून 2 तरुणांवर चाकू हल्ला चढविला होता. या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला होता. या घटनेने शहरातील पालकवर्गांची चिंता वाढविली असताना घटनेला 2 दिवस होत नाही तोच जुन्या वादाच्या कारणावरून एका 22 वर्षीय तरुणावर जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आला. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर पोलीस व कायद्याचा धाक नसल्याचे चित्र आता स्पष्ट झाले आहे. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी नामे सुशील कुमार भगत, राहणार शिवाजीवाड पुसद, यांचा भाऊ सुरेंद्र कुमार संजय भगत व प्रेम खडसे यांचे विजय वाडवे याच्यासोबत दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी वाद झाला होता. त्या वादानंतर विजय वाडवे याने फिर्यादीच्या भावाविरुद्ध शहर पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला होता. त्यानंतर दिनांक 12 मे 2025 रोजी रात्री 9 वाजताच्या दरम्यान बुद्ध पौर्णिमा असल्याने फिर्यादी व त्यांचा भाऊ हा वार्डातील काही लोकांसोबत शिवाजीवाड येथील बौद्ध विहाराच्या जवळ जमलेल्या लोकांना खीर वाटप करीत असताना त्या ठिकाणी चारही आरोपी येऊन फिर्यादी व त्याचा भाऊ या शिवीगाळ करू लागले. तेव्हा आरोपीतील विजय वाडवे हा हातात चाकू घेऊन आला व इतर 3 आरोपींनी मिळून तिच्या भावाला जीवाने मारण्याच्या उद्देशाने त्याच्या पाठीवर, दंडावर व पोटावर सपासप वार केले. यात फिर्यादीचा भाऊ सुरेंद्र कुमार संजय भगत हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर जखमीला तेथील उपस्थित लोकांनी खाजगी रुग्णालयामध्ये उपचाराकरिता भरती केले असता त्याला जास्त मार असल्याने त्याला नांदेड येथे रेफर करण्यात आले. या आशयाच्या फिर्यादीवरून आरोपी नामे विजय आनंदा वाडवे वय 25 वर्षे, अजय आनंदा वाडवे वय 30 वर्षे, अभय विकास खिलारे वय 22 वर्षे, तिन्ही राहणार शिवाजीवाड पुसद, स्वप्नील ज्ञानेश्वर बावणे वय 25 वर्षे, राहणार आंबेडकर वार्ड पुसद यांच्या विरुद्ध BNS चे कलम 109/1, 115/2, 3/5, 100 351/5, 352 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेणेकामी पोलीस पथके तयार करून रवाना करण्यात आली आहेत. पुसद शहरात वारंवार होणाऱ्या आपराधिक घटनांमुळे सामान्य नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. RNN news Marathi, Pusad.